हर हर महादेव. देवेंद्र फडणवीस कल्याणेश्वर मंदिरात नतमस्तक. श्रावण महिन्याची अशी सुरुवात. आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झालेली असून यंदा श्रावण महिन्यात एकूण पाच सोमवार येत आहेत. विशेष म्हणजे श्रावणची सुरुवात आणि शेवटही सोमवारीच होत असल्याचा हा चांगला योग आहे. श्रावण महिन्यात शिवशंकराची पूजा केली जाते. भाविक भक्तांकडून श्रावण महिन्यात महादेव मंदिरात जाऊन दर्शन घेत आरती केली जाते. महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग असणाऱ्या मंदिरात आज सकाळपासून भाविकांची गर्दी होती. नाशिक, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, परळी वैजनाथ, औंढ नागनाथ येथील मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. तसेच विविध जिल्ह्यात आणि ग्रामीण भागातही शिवमंदिरात भाविक भक्तांची रांग पाहायला मिळाली. भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही नागपूरमधील कल्याणेश्वर मंदिरात जाऊन पूजा आरती केली. यावेळी महादेवाच्या पिंडीसमोर ते नतमस्तक झाल्याचं पाहायला मिळाले. देवेंद्र फडणवीस हे मूळ नागपूरचे असून येथील विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. त्यात हिंदू म्हणून सुद्धा ते आपल्या धर्मातील रीतिरिवाज आणि परंपरा जपतात. अनेक सण आणि उत्सवातून हे दिसून आले. आता श्रावण महिन्याची सुरुवात त्यांनी आपल्या नागपूर येथील कल्याणेश्वर शिवमंदिरात जाऊन दर्शन घेऊन केली आहे. कल्याणेश्वर हे तेलंगखेडी येथील प्राचीन शिवमंदिर असून ग्रामस्थांचे आराध्य दैवत आहे. त्यामुळे आज सकाळपासून मंदिरात भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Nagpur.